तो काय मला माझ्या आईचं, आजही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. डोकं आहे का तिला? फाटलं लुगडं तरी फेकत, गोधडी शिवती. माझ्या आईला, माझ्या आजीला मी सेव्हन स्टार हॉटेलला जरी नेलं ना, अहो दोन हजाराचं जरी आईस्क्रीम खाऊ घातलं, म्हाताऱ्या ठेवलेले चमचे घरीच आणणार, guarantee. It is not a middle class, it is high class. कारण आमच्याकडे लवाडीचा रुपया घेतला जात नाही आणि कष्टाचा रुपया वाया जाऊ देत नाही, हे ताकद आहे आणि ह्याच्यामुळे सामर्थ्य आहे. कौतुक आहे रे दादा, कौतुक आहे तुमचं. सगळेच नावं ठेवण्यासारखे नाही आहेत. ज्या महाराष्ट्रात वरातीत नाचणारी पोरं आहेत ना, त्याच महाराष्ट्रात कीर्तनात टाळ घेऊन उभं राहणारी सुद्धा पोरं आहेत. ज्या महाराष्ट्रात दारू पिऊन धिंगाणा घालणारी पोरं आहेत, त्याच महाराष्ट्रात सप्त्यात पंक्ती वाढणारी सुद्धा पोरं आहेत. अहो ज्या श्रीमंताच्या अवलादी बापाला आईला वृद्धाश्रमात ठेवतात, त्याच महाराष्ट्रात शेतकऱ्याची पोरं स्वतःच्या झोपडीमध्ये मायबापाला राजाप्रमाणे सांभाळतात, तोच महाराष्ट्र. काय महाराष्ट्र माझा का? आणि कौतुक आहे मला हिंदू धर्मातल्या पोरांचं. मध्यरात्री बारा वाजता एखादी अप्सरेसारखी सुंदर अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली ना, तरी विश्वासाने सांगते व्यासपीठावर, ते शेतकऱ्याचं हिंदू धर्मातलं पोरग त्या पोरीला तिच्या आईपर्यंत सुखरूप पोहोचवणार. हा विश्वास माझ्या मातीचा आहे, विश्वास त्याच्या संस्कारांचा आहे. करेल रे मजा, करेल रे मस्ती, करेल थोडी मौज, वाईट वागणार नाही. त्याला देव, धर्म, जात, पंथ, कुळ, गोत्र कळतं. कळतं त्याला कुठल्या मातीत जन्माला आलोय मी, कळतं त्याला कष्ट कडावं. <laughs> प्रत्येक टोपलीत दोन चार नासके कांदे असतातच, पण त्याच्याकडे लक्ष देऊन चालत दोन चार आहेतच कचकच कांदा कापताना बोट. कशा कशाला वाचिवली रोय रोय, कशाला वाचिवली, कापू द्यायची की खायला का तुम्ही? हा, छत्रपती शिवरायांच्या रक्तांची लेकरं आपण. आपली अवलाद बाया नाचवणारी नाही, बाया वाचवणारी, एवढे तरी जाण ठेवा या मातीची. हा, आता टाळ्या त्यांनीच वाजवल्या ज्यांनी आजपर्यंत काही बघितलं नाही. बाकीचे म्हणले आपणच बघायचं ना आपणच वाजवायचं. अरे इथून पुढे बघणार नाही म्हणून तरी वाजव. हाय गटर या आमोशा. काय काय तर निस्ती वाट बघतात, कवा श्रावण संपन, कवा श्रावण संपन, निस्ता श्रावण संपायची वाट आहे. हाटेलाकडे बघू बघू आयो श्रावण आहे, ढाब्यासमोरून जातो श्रावण आहे श्रावण आहे. दिवस मोजतोय, शेवटचा सोमवार गेला का आता चार पाचच राहिले. आधी आमोशा, आमोशाला दणकाच बघायचा, बाटलीन कोंबड नाथ खुळा, संपला श्रावण.
कसर दादा होय गटारी आमुषा केली असं हे तुमच्या तोंडावरून कळतंय कोण खातंय कोण पितंय. लय चांगुलपणाचा आव आणू नका. हा गटारी आमुषा केली ना, जेन जेन गटारी आमोशा केली आणि जी जी आता ही आमोशा करणार, श्रावण महिन्यातली आमोशा जी जी खाणार, या बहिणीची शपथ आहे तुला अजून चार वर्ष बायको नाही. <laughs> आता झालेले म्हणतील माझं झालं, तुझी चार वर्ष नीट नांदणार नाही. ती नाही भेटलेली बरी, केलेली वाचवत करते त्याच्यापेक्षा. माय बाबा केलेली त्रास देण्यापेक्षा नाही भेटलेली बरी, ही लक्षात ठेवा. पाया पडते तुमच्या. अन्नावर बुद्धी चालते हे तर मान्य आहे का नाही? युक्त आहार विहार तो इंद्रियाशी सार. आपलं इंद्रिय हे आपण केलेल्या विचारांवर आणि आपण केलेल्या आहारावर चालतं. मग कोंबडी अशी जात आहे जिचं आयुष्य जास्त नाही माय बाप, आणि बोकड अशी जात आहे, शेतकरी तुम्ही कळल तुम्हाला लवकर, बोकड अशी जात आहे जन्म दिलेल्या आईवर तीन महिन्याच्या आत वाईट नजर टाकतं ते. बोकड अशी जात आहे ज्या आईनं जन्माला घातलं त्या आईला सुद्धा सोडत नाही. मग मला सांगा येड्या हो, स्वतःच्या आईवर नजर टाकणारं जनावर खाऊन बलात्कार वाढतेल का कमी होत्याल, वासना वाढेल का कमी होईल? आणि मग मला सांगा शाकाहार करायचा का नाही?
वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई, जी खायचं नाही ती खाई, जी प्यायचं नाही ती प्याई. वासना वडाळ गाई गड्यानो, वासना वडाळ गाई.
ही वासना ओढाळ गाय कड्यान, वासना ओढाळ गाय हिच मोडून हाना पाय. ही वासना ओढाळ गाय कड्यान, वासना ओढाळ गाय. आणि या वासनेनं भल्या भल्याच वाटोळ केलं. रावणासारखा शिवभक्त ज्ञानी शक्तिवान आजपर्यंत झाला नाही. रावण वाया गेला त्याचं कारण आहे वासनेच्या संगे नको जाऊ मना, बघा त्या रावणा कैसे झाले. रावण कैसा झाला वाटतो मा बाप तुम्हाला? हा लंका कोणाची हो? लंका, हा लंका कोणाची? महादेवाची. कोणाची? महादेवाची. लंकेचं स्थापत्य महादेवाचं. महादेवाच्या लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय. फार हुशार आहे रावण, शास्त्रवेद उपनिषद पाठ आहेत रावणाचे. सगळ्यात मोठा शिवभक्त आहे. अशी पूजा केली, असे मंत्र म्हणले. आधी शिव कसा आहे स्वभावाने?
भोळा आहे. आणि हा महिना शिवाचा आधिपत्य असणार आहे. आपण शेतकरी बांधव आहे, आपण याच महिन्यापुरता देवाची शिवाची आराधना नाही करायची, आपण आयुष्यभर त्या शिवाची आराधना करायची. कारण शिवाचा डोळा उघडल्याशिवाय आपल्या मातीमध्ये पाणी पडत नाही हे लक्षात ठेवा. हा श्रावण महिना त्याच्यासाठी असतो की आम्ही शिवाची आराधना करावी. देवानं आमच्या आराधनेमुळे डोळा उघडावा आणि श्रावणाचा उद्धार आमच्या मातीवर व्हावा. लक्षात घ्या या विषयाकडे. मग मायबाप इतकी सुंदर पूजा मांडली रावणाने, देव झाला खुश. देव म्हणले काय मागायचं ते माग. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. कळलं त्यालाच कळलं. रावण म्हणलं एवढाच पुळ काय तर राखीच लंका दी देवा. देवान दिली. होती कोणाची? झाली कोणाची? टिकली का? नाही टिकली. लय रावण ऐंशी हजार बायका. किती? ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं. आता एक लाख पोराला पाच पाचच धरा. बापानं ऐंशी केल्या, पोराला पाच नकोय, सव्वा लाख ना तू. तुम्ही जेवढे बसलाय का तेवढा रावणाचा एका सुद्धा पोराचं होत नाही. तुम्ही जेवढे बसलाय का रावणाच्या एका सुद्धा माणसं पोराची एवढी संख्या ह्याच्यापेक्षा दहा पटीनं जास्त. विचार करा, टिकली का? असं नाही की रावण भक्त नव्हता, रावण सगळ्यात मोठा शिवभक्त होता. नाथ रामायणामध्ये वर्णन करतात रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास वेळ लागायचा. चौदा माणसं पूजेचं सामान हाताखाली द्यायला होते. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी नऊशे नव्याण्णव भरले, स्वतःचं शिर कापलं आणि एक हजारावर शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त आहे रावण. तरी लोक राक्षस म्हणतात. कारण आहे वासना. नाथ बाबा सांगतात तुम्ही समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिला विला बट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिला विला बट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिला विला बट्टा. समजू नका हिला थट्टा, भल्या भल्या शिला विला बट्टा. लढला मदन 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 केवळ पंचानन, लढला मदन केवळ पंचानन. मारली शंकरा केला ब्रह्माचा मातेरा. मारली शंकरा.
येडका मदन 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 केवळ पंचानन, येडका मदन केवळ पंचानन. अहो महाराज झालं ते झालं, आता पुढचं सांगा ना. रावणालाही मोक्ष आहे, रावणाला सुद्धा मोक्ष आहे, पण कधी रामाच्या चरणी पडले तेव्हा मग देवाचे हे आम्ही त्याच्या चरणी गेल्याशिवाय आम्हाला काही बाबा मोक्ष नाही.
द्वारी
मुखी नाम हाती मोक्ष इथे साक्ष बहुतांची, भले भले सांगून गेले हरिमुखे, फक्त मुखात त्याचं नाव घ्या.
मना
काय ताकद महाराज. आमच्या तुकोबारायांनी पांडुरंग परमात्म्याचं नाव घ्यावं, काय सामर्थ्य माझ्या तुकोबारायांचं. ज्या मातीहून चालतात ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणतीये, ज्या दगडाला हात लावतात तो दगड पांडुरंग होतो, ज्या माणसाकडे बघतात तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय kirtan करायला लागले पुणे जिल्ह्यात नायगाव मध्ये मेलेला पोरगा उठून उभा राहतो, एवढं सामर्थ्य माझ्या हरीच्या नामात आहे, सामर्थ्य माझ्या तुकोबारायांमध्ये. काय तुकोबाराय महाराज. हा काळ गुलाम सलाम करी, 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 काळ गुलाम सलाम करी. तुकया घरी राम तसे, तुकया घरी राम तसे, तुकया घरी राम तसे, तुकया घरी राम तसे. काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम. काय सोय तुकोबारायांच्या दारात राबतो ना, त्याचं कारण आहे गुणगाईन फक्त मुखात पांडुरंगाचं नाव आहे.
आवडी
काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबत असे. काय ताकद माझ्या तुकोबारायांचे. तुकाराम तुकाराम नाम घेता, कारण माणसं आम्हाला तुकोबाराय ज्ञानोबाराय कळले नाही हो.
प्रेम
अहो आम्हाला संत कळले नाही. मी विचार करते मायबाप काय धनवान असेल ते कुटुंब ज्या कुटुंबात ज्ञानेश्वरी वाचली जाते, काय भाग्यवान असेल ते घर ज्या घरात गाथा वाचला जातो, अहो काय पवित्र असेल ते कुळ ज्यांच्या पोरांच्या मुखात हरिपाठ असतो. विचार करते मी मायबाप काय दलिंदर असेल ती बंगलावाला ज्याच्या घरात ज्ञानेश्वरी नाही. आ ज्ञानेश्वरी ठेवत जा रे घरात, फार ताकद आहे माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये. नुसतं बोट फिरवा, आयुष्यभर माऊली तुमचं बोट धरतील. काही लोक म्हणतात ताई कळत नाही, नाही कळली तरी वाचा. आज नाही कळली उद्या कळेल, उद्या नाही कळली परवा कळेल. मायबाप तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, माझ्या ज्ञानेश्वरीला तुम्ही कळला, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे माझ्या ज्ञानोबारायाच्या. काय ताकद आहे माझ्या ज्ञानेश्वरीत. ज्ञान होय मुडा ती मूर्ख त्या दगडा, अरे दगडाला ही वाचा फोडावी. आणि काय वाटतं, अरे आर्ट करता कॉमर्स लकीत दिसे तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं, याला विज्ञान म्हणायचं. अरे चाचूचनी सांडसे खंडी जपै पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देव. अरे ते काय सांगता, लग्न कसं करावं ज्ञानेश्वरी वाचा, बायको कशी सांभाळावी ज्ञानेश्वरी वाचा, लेकरू जन्माला आल्यावर काय करावं ज्ञानेश्वरी वाचा. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, सटवीची राती जेविन विसंबी वाती, त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. माऊली सांगतात सटवीच्या रातीला बाईनं दिवा इजवायचा. सटवीची रात माहित आहे का? खरंय म्हणा, ती तुम्हाला सवय लागली लेकरू जन्माल्या जन्माल्या फेसबुकला फोटो टाकायची. तुमच्यासारख्या अवलादीला सटवी काय माहिती आहे की नाही? बेबी is coming, वारे वा, लेकरू याय लागलं ह्याचा बी स्टेटस ठेवावं का हे जगाला. म्हणजे आता काय कौतुक आहे रे तुमचं, कौतुक आहे, आई शपथ तुमचं कौतुक आहे. तुम्ही ज्या गोष्टी घरात करायला पाहिजे ते दारात करता, आणि जे दारात करायला पाहिजे ते घरात करता. खरं सांगते की तुम्ही ज्या गोष्टी एकांतात करायला पाहिजे ते माणसात करता. आई शपथ, भांडणं एकांतात करायला पाहिजे, तुम्ही माणसात करीता. हा, आणि परमार्थ माणसात करायला पाहिजे. तुम्हाला वाटतं मी परमार्थिक दिसलो तर लोक अनएज्युकेटेड समजतील मला. मूर्खासारखं लेकरू झाल्यावर कमीत कमी सव्वा महिना तरी तोंड दाखवायचं नसतं रे. ते सव्वा महिना तर मरू द्या, कमीत कमी पाच दिवस तरी तोंड दाखवायचं. पाचवी म्हणतो आपण, हा, तर लेकरू जन्मल्यावर पाचव्या दिवशी सटवी त्याचं भविष्य लिहायला येते माथ्यावर. आपण तुझं मरण पाचवीलाच पुजलंय. आपण काय म्हणतो, तुझं मरण कधी ते कधी पुजलंय? पाचवीलाच पुजलंय. त्या पाचव्या दिवशी सटवी माय, ती सटवी माता आपलं नशीब माथ्यावर लिहायला येते. तेव्हा माझ्या ज्ञानोबाराय म्हणतात ती सटवी माता नशीब लिहायला येते, चुकून तिच्याकडनं एखादा शब्द चुकता कामा नये. त्या पाचव्या दिवशी दिवस रात्र त्या बाळंतिणीच्या रूम मध्ये, त्या बाळंतिणीच्या घरामध्ये दिवा तेवता ठेवला पाहिजे.
आता आठवा तुमच्या पोरास टायमिंगला केलता का? आणि आता मला सांगा ती का सांभाळीत नाही ती? कळलं का आता? ती सुटवी चुकली लिहायचं, तिला कळलंच नाही नेमकं सांभाळायचे म्हणून लिहायचे का नाही सांभाळायचे म्हणून लिहायचे. ही ही लेकर पोरांना ताट बसा रे, स्ट्रेट बसा, स्ट्रेट ताट बसा, मांडी घालून बसा, ताट बसा. हा आता बसलेल्या जागी काय हिरू खोदतो का होय रे? हातभर तर रान खोदलंय त्यानं, पाणी बी लागायचं नाही. बस इकडे बघ, हा इकडे बघा, पटपट बोला. पोरांनो मी काय सांगते, सॉरी तुम्ही काय ऐकताय रे? काय चालू काय मोठ्याने बोला, स्पीक लावली, काय चालू आहे? नशीब kirtan तरी म्हणला तरी ह्यातच पावले मी माय बाप. पटपट बोला. या पाच सहा महिन्यापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव what general knowledge, what mind. हे जरा नवीन झालं, जरा जुनं सांगा. सात आठ सात आठ वर्षापूर्वी गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव, किती गुणाची आपला श्रावण सोमवारचा प्रसाद आहे. इतके महादेव केले आपण, काय देव जन्माला आले रे. बाळांनो पटपट मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या म्हणते त्याच्या शांत गेली शालू गेली आता कुणाचं नाव, जवा बघतीस तू माझ्याकडं. ती लयच हुशार आहे. माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बापाच्या गाडीचा हप्ता फिटू दे बरोबर, फक्त पिटलं की फिरू बाळांनो. वो बुलाती है चाबुस्करवाडीकर तुमचीच आहेत रे काय संतती. तुमची पोरं बंगला बांधणार हे बॉन्डवर लिहून देते बरं का. तुमची पोरं बंगला बांधणार बॉन्डवर लिहून देते, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही हे सुद्धा लिहून देते. हंड्रेड पर्सेंट ती बंगला बांधणार. परंतु पटपट ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला दुसऱ्या क्रमांकाचा अभंग कुठला?
काय ठेवणार नाही याचं उत्तर दिलं मी तुम्हाला मायबाप. अहो ज्याला हरिपाठ माट नाही ती मायबाप घरात ठेवीत असतो. काय विचार करताय ते माणसाला लय नका बोलत आहे, तुमच्यातली बी काय लय गुणाची नाही ती. होय रे दाद्या, काय झालंय माहितीये का, महाराज लोक वाईट नाही तर वाईट लोक महाराज झालेत. चूक आमची नाही रे, हे वाक्य लक्षात घ्या बरं का. माळकरी वाईट नाही तर वाईट लोकांनी माळा घातल्या. खरं खोटं तुम्हाला सुद्धा ओळखता आलंच पाहिजे की. महाराज लोकांच्या पाया पडला लेकरू होतं म्हणा, माणूस आहे का भूत आहे तू? अशी जर महाराजाच्या पाया पडण्याने लेकरं झाली असती, बायको बॉम्ब लय केली असती. कळलं त्यालाच कळलं महाराज, तुला बी कळलं पाहिजे कुणाच्या पाया पडावं कुणा. अरे नाही रे, जगात देव आहे, देवाशिवाय जग चालतच नाही. जगात देव आहे, देवाशिवाय जग चालतच नाही. पण देव कोणता आहे हे पण कळलं पाहिजे. देव शंकराचार्य वर्णन करतात महाराज देवाचं. करारविंदेन पदारविन्दं मुखारविन्देन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण गोविंद शिवे पिबस्वामृत मृतमेतदेव, शिवे पिबस्वामृत मृतमेतदेव, गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के तरह खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. अच्युतम
केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम.
अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम। कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना। कभी राम बन के कभी श्याम बन के चले आना प्रभु जी चले आना। कभी राम बन के चले आना। ओ पालनहारे निर्गुण तुमरे बिन हमारा कोनो नहीं, हमारी उलझन सुन जाओ भगवान, तुम्हारे बिन हमारा कोनो नहीं। हरि बोल। ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है। जगाचा मालक माझ्या पाठीशी आहे, मी काय जगाच्या संकटाला घाबराव? अरे किती त्रास दिला संतांना माहित आहे तुम्हाला? माझे जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं नाम घेतायत मायबाप. माझ्या तुकोबारायांची अवस्था आहे फार श्रीमंती माझ्या तुकोबारायांकडं, पण इतकं विशाल हृदय माझ्या तुकोबारायांचं. तुकोबारायांनी दुष्काळाच्या काळात कुठल्या सावकारानं कणभर धान्य शेतकऱ्याला दिलं नाही, पण शेतकऱ्यासाठी माझ्या तुकोबारायांनी धान्याची कोठाराच्या कोठार रिकामं केली. अहो लोकांनी कोठारातलं धान्य नेलं, इतकं वर वाढून नेलं की तुकोबारायाच्या लेकरा बाळाला सुद्धा खायला नाही राहिलं. सावकाराची पोरं भाकरीसाठी तडफडत होती. बायकोला असं तसं खाऊन रोग झाला मायबाप.
लेकर आहेत बारकी तुकोबारायची, लेकर बारकी आहेत. बापाच्या तोंडाकडे बघतात, बापाला म्हणतात सगळंच दिलं की हो बाबा, आम्ही काय खायचं? आ? तुकोबारायांची बायको लेकर दुष्काळात अन्न अन्न करून मेली हो. देव संकट घेत दिला की लय देतो माय बाप. धोतर फाटलं माझ्या तुकोबारायचं धोतर, दुसरं धोतर नाही माझ्या तुकोबारायला. अगं धोतर नाही यात काय नवल आहे, फाटलेलं धोतर शिवायला दोरा नाही माझ्या तुकोबारायकडे. पण काय काळजी करायची तुकोबाराय म्हणले जगाचा मालक माझ्या पाठीशी. सामर्थ्य बघा त्या तुकोबारायांचं. नाव घेतायत पांडुरंगाचं. तुकोबारायांना भान नाही आपण कुठे आहेत, काय आहे, देवाचं नाव इथं घ्यावं का तिथं ना, काळ्या वेळे नाम उच्चारित काय वेळ बघून तुकोबाराय देवाचं नाव घेत नाहीत मायबाप. शौचालयाला गेले तर तिकडेही पांडुरंग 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 विठ्ठल विठ्ठल पांडुरंग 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 पांडुरंग. जगाच्या मालकाचं नाव घेतात. जगाच्या मालकाचं नाव कुठं घ्यावं हे कळत नाही तुकोबारायला. अनावर झाली मज मला वाच. माझं तोंड आहे पण मला आवरत नाही, विठ्ठलाचं नाव घेतच ते. कारण विषय तो त्यांचा झाला नारायण. जिथं फक्त तोंडच नाही, शरीरातलं प्रत्येक भाग पांडुरंगाचं नाव घेत. तन मन धनाने अगदी पांडुरंग परमात्मा स्वरूपी झालेले तुकोबाराय. बंबाजी बुवानी यावं तुकोबा देवाचं पवित्र नाव एवढ्या अपवित्र ठिकाणी घेता, स्वतःला काव्यकार म्हणता, अभंग लिहिता, एवढं कळत नाही की जगाच्या मालकाचं नाव अशा अपवित्र ठिकाणी घ्यायचं नाही. तुकोबाराय म्हणले खरं सांगू का बुवा, मलाही वाटतं की देवाचं नाव इथं घेऊ नये, पण माझं तोंड मला ऐकत नाही. तोंड ऐकत नाही? या बरं इकडे जरा कसं तोंड ऐकत नाही बघू. तुकोबाराय बंबाजी बुवाच्या समोर आहेत, बघू कुठलं तोंड देवाचं नाव घेताय, हेच ना? बघू इकडे जरा. बंबाजी बुवाने तुकोबारायांची जीभ धरली आहे. अहो काय सामर्थ्य त्या तुकोबारायांचं, आणि माझ्या पांडुरंगाचं नाव घेतायत म्हणून त्या माणसाने त्या तुकोबारायांची जीभ धरावी.
आता घ्या पांडुरंगाचं नाव. ऐकत नाही ना तुमचं तोंड, जीभ धरली हातात, कसं विठ्ठल विठ्ठल म्हणणार? त्या तुकोबारायांचं भगवंतावरचं प्रेम बघा. अहो बंबाजी बुवाने तुकोबारायांची जीभ धरली आहे, पण तुकोबारायांच्या प्रत्येक रोमा रोमात पांडुरंगाचं नामचिंतन निघताय. पांडुरंग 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 पांडुरंग. जिकडून विठ्ठलाचं नाव ऐकू येत आहे, बंबाजी बुवानी तिथं मारावं. आवाज इथून आला हिथं मारलं, हिथून आला हिथं मारलं, तिथून आला तिथं मारलं. मारून मारून शरीर काळं निळं केलं माझ्या तुकोबारायांचं.